शनिवार आणि शनी अमावस्या आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, जर तुमच्या घरामध्ये सारखे छोट्या छोट्या गोष्टीमुळे वादविवाद होत असेल, भांडणे होत असेल, काही कारण नसतानासुद्धा भांडणे होत असेल, तर तुम्ही अमावस्याला दर अमावस्याला हे उपाय करायचा असतो. आणि अमावस्यापासून तर पौर्णिमेपासून दररोज तुम्ही हे उपाय करून पहा, तुमच्या घरातली नकारात्मकता कायमची निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मकताचं वातावरण राहील, एकमेकामध्ये प्रेम वाढेल, आपसमध्ये एकमेका एकमेकाचं संबंध चांगले राहील, भांडणे कमी होतील. तर हळूहळू हे तुम्हाला जाणवेल. हे जास्त काही आपल्याला खर्च लागणार नाही. हे नित्य सेवेमध्ये सुद्धा ह्या वस्तू आपल्याकडे असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातली नकारात्मक जाण्यासाठी शनिवारी अमावस्या तर आहेच आणि प्रत्येक अमावस्याला हे उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, नारळ घेऊन नाक ना सात कापराच्या वड्या घ्यायची आहे आणि देवासमोर बसून श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करा. एक नारळ घ्यायचा आहे, नारळाची शेंडी देवाकडे ठे होईल असे एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ते प्लेट देवासमोर ठेवून ते नारळाची शेंडी देवाकडे करून त्या नारळावर एक कापूर ठेवायचा आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करू शकता. तर ही कुलदेवीचं बीज मंत्र आहे. तर एक कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते शांत होण्याच्या आधी दुसरा कापूर ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सात कापूर ठेवायचा आहे. सात कापूर पूर्ण विजण्याच्या आधी ते ठेवायचं आहे आणि लास्टला एक संपलं की मग ते आपल्या कुलदेवीला नमस्कार करून आणि आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे ती कायमची जावं म्हणून विनंती करायची आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. आणि हे तुम्ही कर्पूर होम जरूर करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी अमावस्येला करायचा हा उपाय आहे. दोन कापराचे वडे घ्यायचे आहे, दोन विलायची घ्या लवंग घ्यायची आहे आणि एक विलायची घेऊन त्याच्या त्याला प्रज्वलित करायचं आहे. हात हातामध्ये पंती घेऊन पूर्ण घरामध्ये फिरवून देवासमोर फिरवून आपल्या घरामधून ओवाळून ते मुख्य दरवाजाच्या तिथं ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा क घरातली नकारात्मकता कायम निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहते. लवंग आणि ही कापूर ह्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचे गुणसत्व आहेत, म्हणून कापूर जाळणं घरामध्ये खूप शुभ मानलं जातं. म्हणून आपल्या वास्तूमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी लवंगासोबत कापूर आवर्जून जाळावा. दररोज जाळला तरी अतिउत्तम. तुम्हाला जर दररोज जाळणं शक्य नसेल तर तुम्ही शनिवारी अमावस्याला, पौर्णिमेला हे उपाय तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, आपले पित्र जर असंतुष्ट असेल तरीही घरामध्ये खूप भांडणे होतात. खूप छोट्या छोट्या गोष्टीमुळे मोठमोठे भांडणे होत असतात, एक आपसमध्ये पटत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. तर आपल्याला अमावस्याला, दर अमावस्याला आणि प्रत्येक शनिवारी हे उपाय करायचं असतं. आपल्याला एक कणकेचं पीठ घ्यायचं, पीठ घेऊन त्याचं एक दिवा बनवायचा आहे. त्याच्यामध्ये त्या दिव्यामध्ये लांब वात घ्यायची आहे आणि त्याचे तोंड दक्षिणेकडे होईल असं करून त्या दिव्यामध्ये राईचं तेल टाकायचं आहे. राईचं जर नसेल तर तिळाचं जरूर टाका, पण तूप टाकू नका. पितरांची सेवा करत असतो तर आपण देवा तूप किंवा तेल, राईचं किंवा मोहरीचं तेल चालेल. तूप हे देवांसाठी वापरतो, तेल हे ते माणसासाठी वापरतो. तर पित्र हे मानव मनुष्य आहेत, ते आपले पूर्वज आहेत, म्हणून त्यांच्या सद्गतीसाठी आपण पितरांसाठी अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जप करून भगवंताला विनंती करायचं आहे की आपले पित्र संतुष्ट होऊ द्या आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या परिवारावर राहू द्या म्हणून विनंती करायचं आहे. हे आपल्याला अमावस्येला करायचं आहे. दर अमावस्याला तुम्ही करू शकता. मग आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या नंतर अशी दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे आणि लावून आपल्याला घरी येऊन येताना आपल्याला परत मागे फिरून बघायचं नाही, सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचं आहे, थोडंसं मग बसून आपण घरातल्या देवाची दिवाबत्ती करू शकता. आणि हे दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळ प्रदोष वेळेमध्येच लावायचा आहे. अमावस्याला आणि शनिवारी हे दिवा तुम्ही तुमच्या पितरांसाठी आवर्जून लावा. पिंपळाच्या झाडाखाली पितरांचं वास असतं असं मानलं जातं. तर ही माहिती कशी वाटली कशी वाटली जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामवर शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस.